नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत, ज्याची प्रतीक्षा करत होते, असा GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर हा GR तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांचा कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबतचा हा GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिन्यापर्यंत वाढवण्यासंदर्भातले निर्देश देण्यात आले आहेत आणि अशा प्रकारचा यामध्ये शासन निर्णय काय झालेला आहे ते आपण महत्त्वाची बाब पाहूया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे आणि प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीमध्ये जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत आणि त्यांचा कार्य प्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांचा सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेमध्ये रुजू होता येणार आहे आणि संबंधित उमेदवारांना संबंधित आस्थापनेस पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्यांच्या कालावधीसाठी कार्य प्रशिक्षण अनुज्ञेय राहणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा GR हा आज नुकताच प्रसिद्ध झालेला आहे आणि सर्वांच्या प्रयत्नांना यश आलेला आहे. आणि याचबरोबर लक्षात घ्या की सदर आस्थापनेमध्ये नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित आस्थापनेस जागा जर उपलब्ध झाली नाही तर संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणास इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्यांच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तर अशी महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॅराग्राफ आहे, प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारांनी तो संबंधित आस्थापनेस तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना ज्या असतील किंवा कार्यालय असतील तर याच्यामध्ये कधीही यापूर्वी कधीही कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेस सादर करणे अनिवार्य राहणार आहे. आणि संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेस अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालये कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहणार आहे. तर लक्षात घ्या की दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य असणार आहे. याचबरोबर पुढची महत्त्वाची बाब म्हणजे संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवाराचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्याचा नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजक मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा. याचबरोबर संपूर्ण जे आस्थापना असेल किंवा संबंधित कार्यालय असेल तर यांना एका आठवड्यामध्ये किती जागा रिक्त आहेत तर यांचा डेटा देण्याची देखील यामध्ये सूचना देण्यात आली आहे. तर असा हा संबंधित जी आर संपूर्ण जी आर आहे तो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट आहेत तर अकरा महिने म्हणजेच आता त्यांची पाच महिने बाकी आहेत, नव्याने पाच महिने कालावधी वाढ देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा नुकताच प्रसिद्ध झालेला जी आर पाहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.